हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजपची बाजी, बहुमत मिळाल्याने सत्तेकडे वाटचाल. भाजप मिरज विधानसभा कडून फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाने बाजी मारल्याने भाजप मिरज विधानसभा क्षेत्रातर्फे याचा आनंद व्यक्त करण्यासाठी फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा. यावेळी भारतीय जनता पार्टी पक्षाच्या विजयाच्या घोषणा देऊन कार्यकर्त्यांनी युवा नेते सुशांतदादा खाडे यांना पेढा भरून याचा आनंद साजरा केला. आणि यावेळी माजी महापौर संगीताताई खोत, ज्योतिताई कांबळे, पांडुरंग कोरे, राजू कोरे, रावसाहेब बेडगे, राजू माने, सुहास पाटील, बाबासाहेब आळतेकर, मयूर नाईकवाडी, कुणाल कासोटे, राज कबाडे, उमेश हारगे, अमोल बेटकाळे यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. हरियाणा राज्यामध्ये भाजप पक्षाने बाजी मारलेली असून सत्ता स्थापनेसाठी लागणारा बहुमताचा जादुई आकडा पार करण्यासाठी वाटचाल सुरू ठेवली आहे. तर जम्मू काश्मीरमध्ये मागील विधानसभा निवडणुकीपेक्षा या विधानसभेला भाजप आमदारांच्या जागा वाढत असल्याने भाजप पक्षात आनंदाची लाट उसळली आहे. आगामी महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हरियाणा निवडणुकीचा भाजपचा विजय हा शुभसंकेत मानला जात असल्याने मिरज विधानसभा क्षेत्राकडून हरियाणा विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या आमदारांचे अभिनंदन करण्यात आले. महाराष्ट्रातसुद्धा आगामी निवडणुकीत भाजप विजयी होणार असा विश्वास पांडुरंग कोरे आणि माजी महापौर संगीता खोत यांनी केला आहे.
आजच आपण हरियाणा विधानसभा तसेच जम्मू काश्मीरच्या विधानसभेचे निकाल आपण पाहतोय. तर हरियाणामध्ये आपली बहुमताची सत्ता येताना दिसतीये. त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये देखील गेल्या वेळेपेक्षा आपल्या सीटा जास्त येताना दिसत आहेत. तर निकाल आपल्या बाजूनी ह्या जनतेनं दिलेला आहे. मी हरियाणाच्या जनतेचे तसेच आपल्या जम्मू काश्मीरच्या जनतेचे आमच्या मिरज विधानसभा महाराष्ट्राच्या वतीनं मी खूप खूप अभिनंदन करते, त्यांचे आभार मानते. गेल्या वेळेला काँग्रेसनं ज्या पद्धतीनं ह्या संपूर्ण देशभरामध्ये एक चुकीचा नेरेटिव्ह पसरून आमच्या भारतीय जनता पार्टीला काही जागांमध्ये धक्का पोचला, परंतु जनता ही हुशार आहे, मतदार हा हुशार आहे. सतत कुणीही जनतेची फसवणूक करत नाही. सत्य काय आहे ते त्या जनतेला माहीत झालेलं आहे. त्याच पद्धतीनं आज येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राची सुद्धा विधानसभेची इलेक्शन लागते. महाराष्ट्र सुद्धा चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी महायुतीला सत्ता देणार आहे. परत एक वेळ आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे की मुंबईमध्ये आपल्या भगवा परत फडकणार आहे. तर मी परत एक वेळ महाराष्ट्रीय जनतेच्या वतीनं या दोन्ही राज्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करते. त्याचबरोबर माननीय पालकमंत्री सुरेशजी भाऊ खाडे यांच्या वतीनं देखील खूप खूप अभिनंदन करते. आणि महाराष्ट्राच्या जनतेला आपण खरंच हे शिकायला मिळालं की खरं काय आहे ते, आणि त्या पद्धतीनं आपण सर्वांनी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, आपल्या ह्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेनं काम केलं पाहिजे. धन्यवाद.
भारतामध्ये हरियाणा व जम्मू काश्मीर या दोन विधानसभेचे निकाल लागलेले आहेत. आपण बघितलं की ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला काँग्रेसनं भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यानंतर संविधान बदलेल व आरक्षण घालवेल असे दोन खोटे निरेटिव्ह तयार केले होते. त्याला चोख प्रत्युत्तर या ठिकाणी हरियाणाच्या जनतेनं दिलेलं आहे. त्याचबरोबर जम्मू काश्मीरच्या जनतेचे देखील या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो, कारण गेल्या वेळेला जम्मू काश्मीरमध्ये आम्हाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला 25 सीट मिळाल्या होत्या, त्या वाढून आज बघितलं तर आपण 30 ठिकाणी भारतीय जनता पार्टीची उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर हरियाणामध्ये गेल्या वेळेला भारतीय जनता पार्टीला 40 उमेदवार तिथं आमदार निवडून आले होते. त्या ठिकाणी आज बघितलं तर आता हाती आलेल्या सर्व निकालापैकी आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वतःच्या स्वबळावर 50 ठिकाणी आघाडीवर आहे. त्यातले 29 ठिकाणचे निकाल लागलेले आहेत आणि राहिलेले 21 ठिकाणचे उमेदवार या ठिकाणी 21 ठिकाणच्या आघाडीवर आहेत. आणि हरियाणामध्ये परत एकदा तिसऱ्यांदा या ठिकाणी आपल्याला माहित आहे हरियाणामध्ये दोनदा यापूर्वी भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, परत तिसऱ्यांदा एकदा या ठिकाणी हॅट्रिक करत भारतीय जनता पार्टीचं सरकार यावेळेस सत्तेवर येते. त्याबद्दल हरियाणाच्या जनता व जम्मू काश्मीरच्या जनतेच्या या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो व आणि या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करतो. त्याचबरोबर हे हरियाणा आणि काश्मीर ही तर एक झाकी होती आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राचं देखील आपल्याला दिसून येईल. महाराष्ट्रामध्ये देखील परत एकदा या ठिकाणी महायुतीचं सरकार सत्तेवर येईल आणि आपण परत एकदा या ठिकाणी मुंबईमध्ये विधानसभेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.